हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. त्यानुसार यावर्षी अक्षय तृतीया 10 मेला शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. याच दिवशी परशुराम जयंती सुद्धा आहे. या वर्षीची अक्षय तृतीया फार खास मानली जात आहे, कारण या दिवशी शनी कुंभ राशीत शश राजयोग निर्माण करत आहेत. त्याबरोबरच या दिवशी गजकेसरी योग आणि रवी योगासह अनेक शुभ योग देखील निर्माण होत आहेत. त्यामुळे या दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. खरे तर अक्षय तृतीयेच्या दिवशी शनी तब्बल 100 वर्षानंतर शश राजयोग निर्माण करत आहे. त्यामुळे हा काळ फारच अद्भुत आणि खास असणार आहे. याच दिवशी तब्बल 100 वर्षांनी वृषभ राशीत चंद्र आणि गुरुग्रहाची युती होणार आहे. त्यातूनच निर्माण होईल गजकेसरी राजयोग. हा अत्यंत शुभयोग मानला जातो. शिवाय याच दिवशी रवी, मालव्य आणि उत्तम हे योगही जुळून येणार आहेत. या सर्व योगांच्या संयोगाने 3 या राशींच्या व्यक्तींचे नशीब खूप उजळून निघेल. यांच्यासाठी हे पूर्ण सुखसमृद्धी आणि आनंदाचे असेल. चला तर जाणून घेऊयात त्या कोणकोणत्या शुभ राशी आहेत ते. मेष रास. अक्षय तृतीया मेष राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत सकारात्मक ठरणारी असेल. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असेल. त्यामुळे नवे कार्य सुरू करण्यासाठी हा कालावधी अगदी उत्तम आहे. त्यातून आपला फायदाच होणार आहे. नवीन मालमत्ता खरेदी करण्याचाही योग आहे. बऱ्याच काळापासून अडकलेली कामे आता मार्गी लागतील. धनधान्याचीही वृद्धी होईल. पुढील रास आहे कर्क रास. आपल्यावर अक्षय तृतीयेचा अत्यंत सकारात्मक परिणाम होणार आहे. कुटुंबात सुरू असलेल्या अडचणी आता संपणार आहेत. अक्षय तृतीयेला सोने किंवा चांदी खरेदी केल्यास त्यातून आपल्याला भरभराट होणार आहे. वाहन, जमीन किंवा घर खरेदीसाठी हा काळ अत्यंत शुभ काळ आहे. पालकांना मुलांकडून काहीतरी शुभ बातमी मिळेल. व्यवसायात केलेल्या गुंतवणुकीतून आपला फायदा होणार आहे. पुढील रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तीसाठी हा काळ अत्यंत सुखद असणार आहे. नोकरीत मनासारखी बदली मिळेल. व्यवसायात आर्थिक लाभ होण्याचा योग आहे. नवा व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा काळ अगदी उत्तम काळ आहे. घरात शुभकार्य पार पडेल. कुटुंबियांसोबत चांगला वेळ घालवाल. आपल्यावर कर्ज असेल तर आता आपण कर्जमुक्त व्हाल. वर्षभर आपल्यावर देवी लक्ष्मीची कृपा असणार आहे.
पुढील रास आहे कुंभ रास. अक्षय तृतीयेच्या दिवशी शनीचा शशयोग हा कुंभ राशीतच बनणार आहे. त्यामुळे कुंभ राशीवर साडेसातीचा प्रभाव सुद्धा फार कमी असणार आहे. आपल्याला जर नवीन कार्याची सुरुवात करायची असेल तर आपण या दरम्यान करू शकता. या दरम्यान आपल्याला चांगली मोठी बातमी देखील मिळू शकते. पुढील रास आहे वृषभ रास. अक्षय तृतीयेच्या दिवशी जुळून येणारा शश राजयोग वृषभ राशीसाठी लाभदायक ठरणार आहे. आपल्या पगारात वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तसेच आपली पदोन्नती देखील होऊ शकते. या दरम्यान आपल्या कुटुंबात देखील आनंदी वातावरण असेल. मित्रांनो, या काही राशी आहेत ज्यांचे नशीब अक्षय तृतीयेला पलटणार आहे. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.